अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथे भर दिवसा हातात नंग्या तलवारी घेऊन ज्वेलर्सचे दुकान लुटण्याचा दरोडेखोरांचा डाव सतर्क ग्रामस्थ व दुकानदार यांनी धुडकावून लावला आहे. मात्र या थरारक घटनेने पोहेगाव परिसरासह कोपरगाव तालुका हादरून गेला आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की पोहेगाव ग्रामपंचायत हद्दीत व्यापारी संकुलात असलेल्या ज्ञानेश्वर माधवराव माळवे वय 55 वर्ष यांच्या सुवर्णकाराच्या दुकानावर आज मंगळवारी सायंकाळी 5:45 वाजता अज्ञात तीन दरोडेखोरांनी भर दिवसा हातात नंग्या तलवारी घेऊन दरोडा टाकत दरोडेखोर दुकानातील सोने चांदी लुटून घेऊन जात असताना नागरिकांनी सतर्कता दाखवत त्यांना घेरावा घालून दगडाचा मारा केला व ग्रामस्थांनी बाजार तळाजवळ त्या दोन दरोडेखोरांना पकडले असून यातील एक दरोडेखोर पलायन करण्यास यशस्वी झाला आहे. या झटापटीत दुकानदार ज्ञानेश्वर माळवे व त्यांचा मुलगा हे जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली असून या घटनेचा लाईव्ह थरारक अनेकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केला आहे. दरम्यान सायंकाळी 5:45 वाजेच्या सुमारास हातात नंग्या तलवारी त्या दरोडेखोरांना दुकानात प्रवेश केला होता. चोरट्यांनी आत प्रवेश करून सर्व सोने नाणे आपल्या गाठोड्यात बांधून बाहेर निघाले व जाताना त्यांनी आपल्या हातातील तलवार घेऊन सुवर्णकार यांना बचावासाठी आपल्या सोबत घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना उपस्थित ग्रामस्थांच्याही गंभीर बाब लक्षात आली. त्यांनी दरोडेखोरांना प्रतिकार करण्यास दगडांचा भडीमारा केला. चोरट्यांनी तलवार घेऊन दहशत पसरवून उपस्थितांना घाबरवण्याचा प्रयत्न केला. मात्र ग्रामस्थ मोठ्या संख्येने जमा झाल्याने त्यांचा पळून जाण्याचा डाव फसला. त्यातील दोन जणांना ग्रामस्थांनी पकडले, मात्र एक जण पळून जाण्यास यशस्वी झाला आहे. दरम्यान आरोपीकडे तलवारीसह गावठी कट्टा, चाकू, सुरे आदी हत्यारे असल्याची माहिती प्रत्यक्षदर्शी दिली आहे. ग्रामस्थांनी दरोडेखोरांना उघडे करून चांगला चोप दिला. त्यांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. दरम्यान पोलीस उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी आपल्या पथकासह घटनास्थळी हजर होऊन आरोपींना आपल्या ताब्यात घेऊन शिर्डीकडे प्रयाण केले आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी सुटकेचा श्वास सोडला आहे. मात्र सदर चोरट्यांनी किती माल गुंडाळला होता याचा थांग पत्ता अद्याप लागलेला नाही. सदर सुवर्णकारास जीवावर बेतले होते, मात्र ते बोटावर निभावले असल्याची नागरिकांत चर्चा सुरू झाली आहे. नागरिकांनी सजगता दाखवल्याने त्यांचा जीव व माल वाचला आहे. मात्र या झटापटीत त्यांना किती मारहाण झाली याचा अद्याप खुलासा झालेला नाही. दरम्यान या घटनेने पोहेगाव आणि परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.
शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पोहेगाव या ठिकाणी एक जबरी चोरीचा प्रकार घडलेला आहे. त्याच्या अनुषंगाने आता आमची पुढील कारवाई चालू आहे. आम्हाला कॉल आल्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळी धाव घेतलेली आहे आणि याच्यामध्ये एकूण 3 आरोपी असल्याची प्राथमिक माहिती आहे आणि आणखी कोणी याच्यात सहभागी आहे का याची माहिती आम्ही पुढे घेत आहोत. नाही, त्या अनुषंगाने आता आपण माहिती घेणं चालू आहे. त्याच्यात अजून स्पष्टता आल्यानंतर आपल्याला आम्हाला तशी माहिती कळून देऊ.
हे पोहेगाव गाव आहे, कोपरगाव तालुक्यातलं. माझं नाव बाळासाहेब पवार, मी the Vedanta फुटवेअरचा संचालक आहे. तर सर्वसाधारण 5:30 ते 5:45च्या दरम्यान मी दुकानात असन काहीतरी आवाज आला म्हणून मी बाहेर आलो. कसला आवाज आहे? तर माझ्या दुकानपुढे ॲक्च्युली ते माळवी सराफ एका चोराला धरून पकडून ठेवलं होतं. दुसरा चोर त्याला सोडायचा प्रयत्न करीत होता, त्याच्या हातात कोयता होता. तर मग तेवढ्यात बाहेर आलो, मी धरायचा प्रयत्न केला तर त्यांनी माझ्यावर कोयता उगारला. पण त्याच पिरियडमध्ये पब्लिक जमा झाली, पब्लिक त्यांना पकडायचा प्रयत्न करते, हाताने काय करायचे कोयता वगैरे फिरवायचे. नंतर मग एक जण परत त्याची गाडी समोरच लावेल पल्सर, तर त्या गाडीवर बसायचा प्रयत्न केला एकाने. त्याच पिरियडमध्ये कोणते त्याची गाडी ढकलून दिली, पण त्यापर्यंत त्या सराफांनी तो दुसरा चोर पकडून ठेवला होता. पण तो पकडून ठेवल्यामुळं मग पब्लिक आली, पब्लिक त्याला धरायचा प्रयत्न केला, मग ते पळायला लागले. पळायला लागल्यानंतर पुढं पब्लिकने त्यांना पकडलं.
हे अगोदर जे शिरले होते ते
एकाकडं कोयता होता, एकाकडं
कट्टा होता, गावठी कट्टा,
कट्टा होता, एक छोटी सुरी होती आणि एक असा मोठा काहीतरी तलवारी टाईप कोयता टाईप होता.
कोयता टाईप होता.